सुभाषितकार म्हणतात, जन्मांती मनुष्य सर्व काही प्राप्त करून घेऊ शकेल, परंतु मिळालेला नरदेह पुन्हा पुन्हा मिळणार नाही, हे लक्षात घ्या. मग तुम्ही विचार करा, आपल्याला मागचा कोणता जन्म होता ते आपल्याला माहीत नाही. आपण मागच्या जन्मामध्ये भगवंताचं नामस्मरण केलं किंवा नाही हे आपल्याला माहीत नाही. पुढे आपल्याला कोणता जन्म मिळणार आहे, त्या जन्मामध्ये आपण भगवंताचं नामस्मरण करू किंवा नाही हे आपल्याला माहीत नाही. मग आता जो नरदेह मिळालेला आहे ना, त्याचा सदुपयोग केला पाहिजे, तरच या जीवनामध्ये सुखाची प्राप्ती होईल. तुकोबाराय म्हणतात की आम्ही सदा नामघोष करतो, सदा हरिकथा भगवत चिंतन करतो, म्हणून या चित्ताला समाधान प्राप्त झाले, आनंद प्राप्त झाला. म्हणून संतांनी सांगितल्याप्रमाणे त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं पाहिजे. एका साधकाने तुकोबारायाने विचारलं, महाराज नामस्मरण करा, नामस्मरण करा, आता सारखं सारखा आग्रह का करता? तुकोबाराय म्हटले, दुर्दैवाने तू माणूस म्हणून जन्माला आला. अरे बाबा, ज्याला ज्याचा अधिकार आहे तो करणं गरजेचं आहे. आता लहान मुलांना शाळेत जाण्याचा अधिकार आहे, तो शाळेत गेलाच पाहिजे, त्याला भवितव्य घडवायचं आहे. मग या मनुष्य देहामध्ये भजन करण्याचा, नामस्मरण करण्याचा अधिकार आहे. आता तुम्ही इथलंच उदाहरण घ्या. आता या ठिकाणी सुंदर असा मृदंग वाजवण्याचा अधिकार शेळके महाराजांनी प्राप्त केला. सुंदर अशी स्वरांची साथ करण्याचा अधिकार या महाराजांनी प्राप्त केला. तुम्ही सर्वांनी सुंदर असा गायनाचा या ठिकाणी अधिकार प्राप्त केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी श्रवणाचा अधिकार प्राप्त केलेला आहे. मी देखील या ठिकाणी अभंगाच्या माध्यमातून चिंतन मांडण्याचा या ठिकाणी अधिकार प्राप्त केलेला आहे. बरोबर आहे का? मग ज्याला ज्याचा अधिकार आहे तो करणं गरजेचं आहे. आता जर काही माईक सिस्टीममध्ये काही व्यत्यय आला तर मृदंगाचार्य त्या ठिकाणी जाऊ शकतील का? मृदंगाचार्य त्या ठिकाणी जाऊ शकणार नाही, कारण सुंदर अशी ऑपरेटिंग करण्यासाठी तो दादा त्या ठिकाणी बसलेच आहे. सुंदर अशी, मला माहीत आहे, आगवान आहे ना, आगवान, सुंदर अशी माईक सिस्टीम आहे. व्यत्यय तर येणार नाही, पण एक उदाहरण म्हणून सांगितलं. तर ज्याला ज्याचा अधिकार आहे तो करणं गरजेचं आहे. म्हणून नामस्मरण, कारण तुम्ही बघा, त्या भगवान परमात्म्याने सुंदर आणि उत्कृष्ट अशी विचार करण्याची देणगी फक्त मनुष्याला दिली आहे. म्हणून मनुष्यच भगवंताचं नामस्मरण करू शकतो. पशु प्राण्यांना जर कितीही उपदेश करा, नामस्मरण करा, नामस्मरण करा, तर उपयोग होईल का? नाही होणार. कारण त्या भगवान परमात्म्याने काही गोष्टी मानवाला आणि प्राण्यांना जरी सारख्या दिलेल्या असल्या तरी काही मानवाच्या ज्या गोष्टी आहेत त्या प्राण्यांना दिलेल्या नाहीत. म्हणजे सुंदर असे हात त्या प्राण्यांना दिलेले नाहीत. म्हणून या सुंदर हाताने सुंदर असं दान केलंच पाहिजे आणि या मुखाने सुंदर असं भगवंताचं नामस्मरण केलंच आहे पाहिजे. कारण नामस्मरणामध्ये एवढी ताकद असते महाराज, हे नामस्मरणामध्ये एवढी ताकद असते, तो भगवान परमात्मा कधी केव्हा कोणत्या रूपामध्ये तुमच्या संकटकाळी येऊन तुमची मदत करेल काही सांगता येत नाही.